मॅडम, तुम्हाला याच्या अगोदर काय त्रास होता आणि कशासाठी तुम्ही अमृत ज्यूस घेतलं होतं?
माझी म्हणजे हातापायाला मुंग्या वगैरे यायची, सांधे दुखायचे आणि कमरेला गॅप वगैरे होता. पण मी 3 वर्ष औषध केलं हे म्हणजे डॉक्टरांना, मला काही फरक नाही पडलं. पण मी हे औषध घेतल्यामुळे मला 15 दिवसात खूप फरक जाणवला.
आता हा जो तुम्ही त्रास म्हणताय तो किती दिवसापासून तुम्हाला त्रास होता म्हटलात? किती वर्ष?
3 वर्षाचा मला म्हणजे त्रास होतच होतं. मला काय म्हणजे डॉक्टर करायचे पण मला काय फरक नव्हता पडत.
ओके, म्हणजे 3 वर्षापासून तुम्हाला त्रास होता, तुम्ही डॉक्टर करायचा, फरक पडत नव्हता.
हां. हो.
ओके, आणि कसा काय काय त्रासाची तीव्रता काय होती, म्हणजे तुम्हाला काय जाणवायचं?
म्हणजे हे सांधे दुखायचे, पायाला आग व्हायची, हाताला मुंग्या वगैरे यायची, पाठ दुखायची, कंबर वगैरे दुखायची आणि झोप नव्हती लागत मला.
हां. ओके. अच्छा.
त्याच्यामुळे मला हे औषध घ्यायला लागले, 15 दिवसात खूप फरक पडला मला.
ओके, 15 दिवसात फरक पडलाय.
हां.
किती बॉटल संपले तुमचे आता?
आता माझी एक चालू आहे आत्ताच, म्हणजे 15 दिवस झाले मला चालू.
ओके ओके, म्हणजे जवळजवळ आता एकच बॉटल आता संपते.
हां हां.
आता जो तुम्हाला आजाराची तीव्रता एवढी सांगताय त्याच्यामध्ये तुम्हाला फरक म्हटलं तर किती पर्सेंट, 100रातले किती पर्सेंट?
80% तरी मला चांगला फरक पडला.
वा वा, 80% तुम्हाला फरक पडलेला आहे.
हां.
ओके, आता आपण बघतोय की हा जो रिझल्ट आलेला आहे, पूर्ण कंबरदुखी, गुडघेदुखी याचे सगळे प्रॉब्लेम होते त्यांना फक्त 15 दिवसामध्ये जवळजवळ 80% रिझल्ट आलेला आहे. ओके, तर हा आता बघा, आता व्हिडिओ जे लोक बघतील किंवा
मी सांगेन की मला एवढा फरक पडला म्हणजे तुम्हाला पण याचा फरक पडणार.
पडू शकतो. बरोबर, ठीक आहे, ठीक आहे,
तुम्ही घ्या, याचं म्हणजे फरक पडेल तुम्हाला.
बरोबर मॅडम.